नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी यूट्यूब न्यूज चॅनल नवापूर लाईव्ह न्यूज एनेले आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ नवापूर शहरातून जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्ग क्रमांक त्रेपन्न जुना क्रमांक सहच्या कामाची संतगती आणि रस्त्यांची दुरावस्था यामुळे नवापूरकर त्रस्त झाले आहेत अनेक वर्षांपासून सुरू असलेले हे काम कासवगतीने सुरू असून समस्या कमी होण्याऐवजी वाढतच आहेत या महामार्गाला जणू काही शापच लागला असून आतापर्यंत अनेक निष्पाप लोकांना आपला जीव गमवावा लागलाय तर अनेकांना कायमचे अपंगत्व आले आहे यामुळे स्थानिकांना जीव मोठीत धरून प्रवास करावा लागतो पाईपलाईन गळती भ्रष्टाचाराच्या चर्चांना उधाण नवापूर नगर परिषद हद्दीतून जाणाऱ्या सर्व्हिस रोडचे काम सुरू असताना शहराला पाणीपुरवठा करणारी मोठी पाईपलाईन फुटली होती यामुळे लाखो लिटर पाण्याची नासाडी झाली या दुरुस्तीसाठी राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण आणि नवापूर नगर परिषदेने कोट्यवधी रुपयांचा निधी मंजूर करून घेतला दुरुस्तीचे काम पूर्ण झाल्यानंतर अवघ्या काही दिवसातच या पाईपलाईनला पुन्हा कळती लागली आहे दुरुस्तीसाठी जुने अनेक वर्षांपासून पडून असलेले पाईप वापरले गेल्याची चर्चा नागरिकांमध्ये सुरू आहे यामुळे या कामात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाल्याचा आरोप नागरिक करत आहेत कोंडईबारी घाट आणि बाकीपाडा पूल हे अपघातांना निमंत्रण देत आहेत नवापूर ते घाट या महामार्गाची अवस्था अत्यंत दयनीय आहे रस्त्यावर मोठे खड्डे पडले असून बाकीपाडा येथील पूलही धोकादायक बनला आहे या धोकादायक स्थितीमुळे अपघातांची संख्या वाढली आहे निष्पाप लोकांचे बळी जात असतानाही जिल्हा प्रशासन आणि राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण संबंधित ठेकेदाराला पाठीशी घालत असल्याचा आरोप नागरिक करत आहेत हा शापित महामार्ग लवकरात लवकर, लवकर पूर्ण होऊन प्रवासाला सुखगर बनवण्याची मागणी जोर धरू लागली आहे मात्र प्रशासनाच्या उदासीतेमुळे ही डोकेदुखी कधी संपेल हे सांगणं कठीण आहे नवापूर लाईव्ह न्यूज एन एल आपल्या हक्काचे व विश्वासाची व्यासपीठ